नमस्कार. खूप मोठा बिझनेस एक्सपो कार्यक्रम असतो. त्यावेळेला प्रताप आणि त्याच्या कुटुंबालासुद्धा आमंत्रण करण्यात आलेलं असतं. तर इकडे सायली महिपतला सांगत असते, बिझनेस एक्सपो केवढा मोठा कार्यक्रम आहे, एक प्रसिद्ध बिल्डर म्हणून तुम्हालासुद्धा आमंत्रित करण्यात आलं आहे अण्णा. तेव्हा मात्र महिपतच्या चेहऱ्यावरती खूपच आनंद आलेला असतो. त्यावेळेला महिपत साक्षीला बोलतो, साक्षी तू सुद्धा चलायचं, आपण दोघांनी त्या कार्यक्रमाला जायचं. त्यावेळेला साक्षी म्हणते, हो येणारच तर, माझ्या अण्णांचं झालेलं कौतुक मलासुद्धा माझ्या डोळ्यांनी बघायचं आहे आणि मी ते कौतुक बघितल्याशिवाय शांत बसणार नाही. हे ऐकून मात्र सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेला महिपतची सगळी माणसं बोलत असतात, महिपत सर खरंच कॉंग्रॅच्युलेशन. तेव्हा मात्र महिपत बोलतो, तुम्हीसुद्धा चला, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही माझं एक कुटुंबच आहात. तेव्हा मात्र त्या लोकांनासुद्धा खूप बरं वाटतं. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सायली आणि अर्जुन म्हणत असते, बाबा कोण कोण असणार आहे त्या बिझनेस एक्सपोला, प्लीज सांगा ना. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, अरे SSDN या कंपनीलासुद्धा आमंत्रित करण्यात आलं आहे, म्हणजेच महिपत शिखरे. हे ऐकून मात्र सायली बोलते, बाबा मग आम्हीसुद्धा तुमच्या सोबतच येतो, तुमचं कुटुंब म्हणून, जेणेकरून तो महिपत तुम्हाला अजिबात हात लावू शकणार नाही. हे ऐकून मात्र प्रताप बोलतो, नाही नको, उगाच तिथे येऊन मला वादाला वाद नको, आपण कुणीच नका जाऊया. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, डॅड असं घाबरून का राहायचं, आणि मुळात तुम्हाला घाबरायची गरजच नाही डॅड, आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत, आम्हाला सुद्धा तुमचा सत्कार झालेला बघायचा आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रताप बोलतात, नाही अर्जुन, उगाच तिथे येऊन वादास वाद होणार, आणि खरं सांगायचं तर मला उगाच आता या गोष्टीमध्ये इंटरेस्ट राहिला नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, नाही होणार वाद, आम्ही तर फक्त आणि फक्त तुमच्या काळजीसाठी येतोय. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अहो असं काय करताय तुम्ही, जाऊया ना आपण सगळेच जाऊया, आणि खरं सांगायचं तर खूपच आनंद झालाय मला. तेव्हा मात्र प्रतापराव म्हणतात, असं म्हणताय, ठीक आहे चला मग सगळ्यांनी. तेव्हा लगेच अस्मिता बोलते, मी सुद्धा येणार हा डॅड. तेव्हा लगेच प्रतापराव अस्मिताच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, बाळा तू तर आमच्यासोबत पाहिजेसच. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सगळेजण बिझनेस एक्सपोच्या कार्यक्रमासाठी आलेले असतात. तेवढ्या तिथे महिपत आणि साक्षीची सुद्धा एंट्री झालेली असते. प्रताप आणि प्रतापच्या कुटुंबाला बघून महिपत प्रतापजवळ जातात आणि प्रतापला म्हणतात, काय प्रताप सुभेदार आलात वाटतं तुम्ही सुद्धा.
तुम्हाला खरोखर लाज नाही का वाटली? खरं तर तुम्हाला आमंत्रण आलं असेल पण तुम्ही यायची काही गरज नव्हती. तेव्हा मात्र मोठ्यानी प्रतापराव बोलतात, पुरे, माझा अपमान करून झाला असेल तर पुरे, आत्ताच्या आता या सर्व गोष्टी थांबवा, उगाच गोष्टी वाढवायची काही एक गरज नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे काही झालं तरी मी तुम्हाला माफ करणार नाही आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्जुन बोलतोय, महिपत डॅडच्या वाटेला जाऊ नकोसा, नाहीतर तुला इथंच तुडवेल. तेव्हा लगेच महिपत बोलतो, बापरे मी घाबरलो ना, घाबरलो घाबरलो. तेव्हा मात्र लगेच सायली बोलते, झाली नाटकं सुरू झाली, कशाला अर्जुन सर तुम्ही या माणसाच्या नादी लागताय? ते म्हणतात ना, कुत्र्याचं शेपूट हे वाकडं ते वाकडंच, कितीही सरळ करण्याचा प्रयत्न करा तरीसुद्धा ते सरळ होतच नाही. तसंच या महिपतचं आहे. महिपत शिकरे, तुला खरं तर समजतंय का तू कोणाशी बोलतोयस? बाबांच्या नखाची तरी सर आहे का तुला? तेव्हा लगेच साक्षी बोलते, सायली जास्त शानपणा करू नकोस, एक प्रसिद्ध नामांकित बिल्डर म्हणून माझ्या अण्णांना सुद्धा इथे आमंत्रित करण्यात आलंय आणि तू माझ्या अण्णांचा इथे अपमान करते, जरा विचार करून बोल. तेव्हा लगेच सायली बोलते, बाप रे, तुझ्या अण्णांना प्रसिद्ध बिल्डर म्हणून आमंत्रित करण्यात आलंय का? नाही, दुसऱ्यांचा पैसा लुबाडून खाणं, दुसऱ्यांच्या जमिनी लुबाडून फसवून घेणं हे तर तुझ्या अण्णांचं काम आहेच. तेव्हा मात्र साक्षीला खूपच राग येतो आणि साक्षी मोठ्याने बोलते, पुरे झालं, माझ्याशी या भाषेत बोललेलं मला अजिबात आवडणार नाही. तुम्ही काय बोलताय ते तुमचं तुम्हाला तरी समजतंय का? जरा विचार करून बोला. तेव्हा मात्र महिपतला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच महिपत प्रतापवरती धावत जातो आणि म्हणतो, ए प्रताप, सांगा तुझ्या कुटुंबाला जास्त शहाणपणा करू नकोस, नाही तर इथल्या इथंच. तेव्हा लगेच प्रताप बोलतो, काय करशील रे, काय करशील? आणि प्रतापराव सरळ सणसणीत महिपतचं थोबाड फोडतात. तेव्हा मात्र महिपत प्रतापरावांवरती धावत जाणार, तेवढ्या सायली अर्जुन मध्ये पडतात आणि म्हणतात, हिम्मत कर फक्त. सायली म्हणते, बाबांपर्यंत पोचायचं असेल ना तर तुला मला पार करावं लागेल. अर्जुन सुद्धा तिथेच उभा असतो. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली कुणाच्या नादी लागताय? या महिपतच्या. या महिपतच्या नादी लागून काही उपयोग नाही, याला जसं वागायचं आहे तसंच तो वागणार. मुळात मला या माणसाशी बोलायची इच्छाच नाही. तुम्हाला तर माहितीच आहे मिसेस सायली हा माणूस कसा आहे तो, त्यामुळे प्लीज तुम्ही या माणसाकडे अजिबात लक्ष देऊ नका.
मिसेस सायली, मला तुमच्याशी या विषयावर बोलायचं नाही. तेव्हा मात्र सायली मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथं पुरे झाला. मुळात मला या विषयावर बोलण्यात इंटरेस्टच नाही. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर आता विषयच संपला. त्यावेळेला लगेच महिपत अर्जुनला बोलतो, ए अर्जुन, तू जे काही आता करतोयस ना, जे काही माझ्याशी वागतोयस ते चुकीचं वागतोयस. लवकरात लवकर स्वतःला सावर अर्जुन, नाहीतर एक दिवस तू तोंड घशी आपटशील आणि असा तसा आपटणार नाहीस तर चांगलाच आपटशील हे लक्षात ठेव. तेव्हा मात्र अर्जुनला खूपच राग आलेला असतो. अर्जुन मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता विषयच समाप्त. काही झालं तरी मला या विषयावर आता बोलायचं नाही आणि हा विषय आता समाप्त केलेलाच बरा. तेव्हा मात्र महिपतला खूपच राग आलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, नाही, ही लोकं सुधारणार नाहीच. खरं सांगायचं तर ही लोकं सुधारण्याच्या लायकीचीच नाही. आता तर मला या विषयावर बोलायचंच नाही. एकेकाची लायकी मला कळून चुकले आणि मी तर आता कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, पुरे, विषयच समाप्त. आता नाही ना तुमची एकेकाची वाट लावली तर नावाचा महिपत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रतापने महिपतला एकदम चोख उत्तर दिलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.